अहो, मी काय म्हणलो, तुम्ही नाही का इथं जा सोप्यावर, बाबाई झोपते, तुम्ही झोपा. आ, हॉलमध्ये झोपा तुम्ही हॉलमध्ये.
हा, हॉलमध्ये झोपू? काऊन?
जसं काही तुम्हाला माहीतच नाही. श्वेताताई माझ्यासोबत झोपते ना आपल्यावाल्या रूममध्ये. हा, तर तुम्ही हॉलमध्ये झोपा ना आजच्या दिवस, उद्या सकाळी जाणारच आहे ना त्या.
हा, ठीक आहे, ठीक आहे, झोपतो. ठीक आहे. मायवालं हे गादी, लहानवाली गादी दे मला, तिथं टाकतो मी हॉलमध्ये. आणि एक अंगावर ब्लँकेट दे आणू. हा.
गादी टाकली सायजी हॉलमध्ये, बाबा नाही टाकली गादी, बाबांनी टाकली. बाबान तुम्ही झोपा, ब्लँकेट देतो मी आणून लागेस.
बरं बरं, ठीक आहे.
आई, मी जातो वहिनीच्या रूम मध्ये. उद्या सकाळी लवकर उठवजो पण मला, आवाज दे जा तिथं. अरे संध्या, आवाज दे जो मले. हा, लवकर उठली पाहिजे, लवकर जायचं आहे आपण, लवकरच निघू उद्या. नाही नाही, इथंच झोपा तुम्ही दोघे बहिणी, इथंच झोपा, या दिवाणवर झोपा. मी खाली टाकतो आणि खाली झोपतो आणि बाबा हॉलमध्ये झोपते, होऊन जाते. त्याच्या रूम मध्ये नको जाऊ. पण आतापर्यंत तर वहिनी सोबतच झोपली आई मी, झोपू दे ना मग आजचे दिवस. नाही नाही, नको जाऊ वहिनीच्या रूम मध्ये, इथंच झोपा दोघे बहिणी, इथंच झोपा. इथं आहे ना जागा, होते ना जागा. मग तो दोघे बहिणी तुम्ही इथं दिवाणावर झोपा, मी खाली पांघरून टाकतो, बाबा हॉलमध्ये. झालं. हो हो ताई, इथंच झोप. आपण दोघी जणी इथं झोपू, म्हणजे ना आपल्याला उठाले बरं होऊन जाते. तिथं कोणी येईन मग तुले टक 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 वाजवाले? हा, इथंच ये झोपू आपण, होते आपल्याला दोघीला इथं जागा. हो बाई श्वेता, इथंच झोप ना, इथंच झोप. बरं बापा, इथंच झोपतो.
पिंकी, चालतं का आपण? आपण वावरात जाऊ. हो पिंकी, चाल ना, जाऊ ना आपण वावरात. हा, पागल झाला का रे तू? आ पिंट्या, पागल झाला का? आ, डोक्यात फरक पडल्यासारखा काऊन करतो रे पिंट्या तू? आ, आताच तर तापावून उठला. तू आई काय सांगून गेली? आ, माझ्या आजीले पाहिजा म्हणे, पिंट्याकडे लक्ष ठेव जा, त्याची तब्येत बरोबर नाही म्हणे. आ, आणि आताच तुले ताप कमी झाला तू या, आणि तू म्हणतो वावरात चाल. आ, आणि आम्हाला आपल्याला कोणी नेलं गेलं तर पकडून टरकवाल्यानं की. माय आजी म्हणते ना, तिकडे ते गाडीवाले टरकवाले घेऊन जाते म्हणते उचलून. हा, मग तुला माहित आहे का, रस्त्यानं आपण एकटंच जाऊ आणि कोणी पकडून नेलं म्हणजे मग मॅटा. राहू दे मग, जाऊ दे मग, नाही जाऊ. आणि रुद्र बी तर शाळेत गेला हो. आ, मग आपण कोणासोबत खेळू? दोघंच खेळू का आपण? दोघात मजा बी येत नाही पिंके खेळाले. राहू दे, आपण का नाही दोघं जण टिप्पस खेळू ना, नाही तर टिप्पस टिप्पस खेळतो का तू? माई चिप्पी आहे बा, मा आजीन लपून ठेवून दिली माई चिप्पी. तू घेऊन जातो ना माईवाली चिप्पी, तर म्हणून मी ठेवली. आपण टिप्पस खेळू ना, टिप्पस. मी नाही खेळत हो चिप्पी, मला नाही आवडत चिप्पी खेळाले. जाऊ दे, मी चाललो घरी, मला भूक बी लागली. नाही तर एक काम करू आपण ना, जेवणा जेवणी करू. त्या घरचं जेवण आण, मी माझ्या घरचं जेवण आणतो, त्यावाल्या घरी बसून मस्त जेवू आपण. हा.
अरे तू आल्या आईनं घराले कुलूप लावलं तू आल्या. मग आणि ते बाबा कामावर गेले आणि तुझी आई कामावर गेली आणि तुझ्या घरचं जेवण नाही का आमच्या घरी आणून ठेवून दिलं त्यासाठी. आ ते आईनं पोळी भाजी आणून ठेवली त्यासाठी. आजीला माहित आहे माझी जेवढं दिलं आहे. मग आणि याला भूक लागली तर देतो म्हणे तू आई. चल मग आपण जेवून घेऊ. पिंकी, मला त्या घरची भाजी देशील काय हो थोडीशी मग? आ त्या घरी काय केलं हो पिंकी? माझ्या घरी ना सोल्याची चटणी बनवली, तुरीचे सोले आहे ना त्याची चटणी बनवली माझ्या आईनं. मग आणि बेसन बी बनवलं. मग मला देशील काय हो चटणी सोल्याची? माझ्या घरी कढी बनवली आईनं, मला कढी नाही आवडत जास्त. मला आवडते बा कढी. मग मी तुझ्या घरची कढी खातो, तू माझ्या चटणी खाय मग. हा माझ्या घरची सोल्याची. चल मग.
आणि ते खेळतच राहायचं का रे? हा हो रे पिंट्या, ती आई म्हणे जास्त उन्हात नको भिजू म्हणे, नुसतं खेळतच राहायचं का रे? हा जेवण गिवण नाही करत का रे? हो रे पिंट्या रे. आता सुटलं बाई हे पोरगं टापाहून. आ आणि नुसतं खेळून राहिलं बाई. हा काय म्हणून याची आई? याची आई म्हणा माझ्या पोराकडे लक्ष नाही दिलं म्हणून. आणि हे पोरगं ऐकत नाही बाप्पा. हा भले बदमाश आहे बाप्पा. माझ्या वेळी नाश्ता आहेच आहे पण हे पोरगं आहे. हा किती वेळची म्हणून राहिली बाप्पा दोघाले जेवणावं जेवणावं. हा नाही जेवत बाप्पा हे पोरं. हा भुका गिका नाही लागला का रे तुम्हाला? नुसते खेळतच राहतं का रे? हा मार धावना धुनी धावना धुनी धावना धुनी खेळता.
आजी जेवतो ना, मला पण भूक लागली, मी बी जेवतो. आणि पिंकी म्हणते मी पण जेवतो. पिंकी म्हणते माझ्या भाजी तू खा, त्याची भाजी मी खातो म्हणते. आ आता जेवतो ना आजी, आता भूक लागली ना.
<laughs> आता भूक लागली का तुम्हाला? डबल भूक लागली आहे ना? हा डबल भूक लागली का रे? आणि चला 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 जेवून घ्या थोडंसं, बरं वाटते मग. जा जेवत नाही काहीच नाही बाई. खरंच बापा लहान लेकरं अजबच राहते हो बापा.
आजी मला बिस्किट देजो. हा आणि डब्यात लपून ठेवले आहे बिस्किट. मला जेवण झाल्यावर बिस्किट देजो मग दोन. हा पिंट्याला नको देऊ मायाला बिस्किट, मला देजो.
मला नाही माहित बापा त्या मायनं कुठे ठेवले आणि कुठे नाही तर बिस्किट. हा मला माहित आहे का? मी नाही उडकड वाडकड करत बसत. हा कुठे ठेवला कुठे नाही तर. चल जेवायला चुपचाप.
आजी मी सांगतो ना तुले कुठे ठेवले आईनं बिस्किट, मी सांगतो ना, मी डब्बा दाखवतो तुले.
चल चल देतो मग. चल कोणत्या डब्यात ठेवले आणि कोणत्या नाही ठेवले तर पहिले जेवण करून घे, मग पाहिजे बिस्किट द्यायचं का नाही द्यायचं. चल चल.
पिंकी जाऊ दे बा, मी माझ्या घरीच जातो जेवायले. तुम्हाला बिस्किट देत नाही म्हणतो ना, त्या आजीने सांगितलं तुला बिस्किट नाही द्यायचं म्हणून मला. मी आता तुला गुलाबजांबू देणारच नाही. मायनं गुलाबजांबू बनवले आहे घरी, मी तुला देणार नाही गुलाबजांबू. देईन देईन बिस्किट देईन ना, मग मला तू गुलाबजांबू देशील? हा मी देईन ना बिस्किट. हा बिस्किट देतो मी. चाल चाल जेवून घेऊन मग आजीला बिस्किट मागतो, मग तुला बी देतो. मला गुलाबजांबू देतो ना रे पिंट्या, मला लय आवडतो गुलाबजांबू, देशील?
चाला रे बापा लवकर लवकर चाला बरं जेवायला.
देईन ना, देईन मी तुला गुलाबजांबू, दोन गुलाबजांबू देईन. चल मग लवकर जेवायला चल. अरे गुलाबजांबूच नाही तर कुठून देऊ मी पिंकीले? हिचे बिस्किट खाऊन घेतो मी.
पिंकीले चाटत दिली आता. असंच पाहिजे पिंकीले. हा, लय शायनी आहे. माझ्याजवळचं खाऊन घेते ना, आपल्या जवळचं देतच नाही.
काव्याचे बाबा काऊन असे एकटेच बसले गड्या? हा, कायचा विचार करून राहिले एवढे? लयच वेळचे बसले. हा, मी तर हिचे स्वयंपाक करता करता खिडकीतून पाहूनच राहिली. हा, नाही हो, हुई करू राहिले, नाही चुई करू राहिले, एकसारखे पाहून राहिले काहून तर. काय झालं व? अय काव्याचे बाबा, अय काव्याचे बाबा.
काय म्हणतो हो तू? आ दया, काय म्हणतो, काय झालं? झाला का स्वयंपाक? आ वाढतं काय जेवायला मग? भूक लागली हो, वाढतं काय?
दोन वेळा आवाज दिला ना तुम्हाला मी ना जेवासाठी. काव्याचे बाबा, दोन वेळा आवाज दिला आ, पण तुम्ही होय नाही करू राहिले, चुई नाही करू राहिले. आ पोळ्या झाल्या, भाजी झाले. आ अन जेवता का हो काव्याचे बाबा, जेवता का हो? तुम्ही बोलू नाही राहिले, शेवटी मध्ये बाहेर या लागलं.
काही नाही वा, विचार करून राहिलो. आपण ते बाईच्या गावातलं घर पाहिलं का नाही, हा तर त्याचा विचार करून राहिलो. कोणी काही सांगते, कोणी काही सांगते त्या घराविषयी. हा तर काय करावं बा म्हणलं, जाव का नाही जाव, जाणे तर आहेच आपल्याले.
एवढा कायले विचार करायला लागते जी त्याच्यात? आ लोक काही सांगो, ते काय आहे असं सांगण्याचा? बाई खोटी बोलते का? आ तुम्हाला काय बाई गड्ड्यात थोडी पाडणार आहे? आ तुमची वाली बहीण, आ तुमची बहीण आता तिथं राहून आहे, सर्व आहे, तुमच्या बहिणीचं गाव आहे ते, आ सासर, तर तुमच्या बहिणीला माहीत नाही का? एवढा काय विचार करायचा आहे? जाऊ दहा 8-10 दिवसात.
नाही पण परवडलंही पाहिजे ना आपल्याला. हा एवढुल्या एवढुल्या रूम आहे त्या, आणि तो म्हणते का तो जास्तच पैसे मागून राहिला, तर कसं करावं मग?
हा, पटत असन तर घ्या, नाही पटत असन तर काय तेवढं राहिलं.
पाहतो आता, जर पटत असेल तर घेतो. काही एवढं काही मातीचंच घर आहे ते, काही एवढं काही हे नाही आहे. हा पण आपल्याला अर्जंटमध्ये पाहिजे म्हणून, नाही तर बांधूनच घेतलं असतं, पण आपल्याजवळ पैसे नाही ना आता बांधाले. हा मातीचंच आहे, अर्धे थोडे थोडे पैसे करून देता येते त्याले. गावातला माणूस आहे तो, तो बाईच्या ओळखीचा, म्हणून म्हणलं का घेऊन घ्या बा.
घेऊन घे ना मग. हा, मग नंतर समोर जाऊन बांधता येते आपल्याला.
पाहतो पाहतो, थोडंफार कमी करत असन तर परवडलंय पाहिजे ना, मातीचंच आहे ते. आणि मग
घ्या बरं लवकर जेवून घ्या, किती वेळचं झालं आवाज देऊन राहिलो, ऐकूच नाही येत बाप्पा तुम्हाला. हा? चला मग लवकर, काव्याच्या शाळेत जायचं आहे ना, तिच्या मॅडमनं बोलावलं ना, चला ना.
कधी आला होता फोन? तुला आला होता का तिच्या मॅडमचा फोन?
हो ना, म्हणून तर म्हटलं दोघंही या म्हणे तुम्ही, काव्याचे आई बाबा दोघंही या म्हणे, तर चला जाऊ, काय म्हणते ते मॅडम पाहू तसंही.
बरं बरं ठीक आहे, वाढ ताट ये तुम्ही.
या मग पटकन हात पाय धुवून या लवकर आणि या, मला भूक लागली.
बरं बरं येतो ना.
इथंच उभी आहे तू तैची खंब्यासारखी. हा, जाऊनही नाही राहिली अंद्र आणि वाढूनही नाही राहिली, म्हणते या बरं या बरं. कशी आहे हो तू भयडवानाचे? आई इकडे बरं, इकडे इकडे आई तू इकडे.
काय झालं रे बाबू, काय झालं? एवढा कोण ओरडून राहिला? काय झालं रे? हो रे जतीन, काय झालं?
ज्योती कुठे गेली ज्योती? आ, मी आलो तेव्हापासून ज्योती दिसत नाही म्हणजे कुठे गेली ज्योती?
अरे रूम मध्येच तर होती रे ते आतापर्यंत बसून रे. हा ज्योती, ज्योती तर होती रे आतापर्यंत, कुठे गेली तर काय माहित बा, मला नाही माहित.
अहो फाईल दिली होती तिले काल रात्री ठेवाले, तिले म्हटलं सांभाळून ठेव कामाची आहे, तर मग मी जाता जाता विसरून गेलो, तर म्हणून वापिस यायला लागलो मध्ये. तर कुठं आहे ना कुठं नाही ते? आणि बंद घरात पाहिलं पण दिसून नाही राहिली ज्योती. तुला माहित आहे का बा म्हणलं?
बरं बरं, थांब थांब, मी पाहून येतो. तिच्या मायच्या घरी गेली असं नाही तर, हा नाही तर मग त्या याच्या घरी गेली असन, आपल्या घनश्यामच्या घरी. पाहून येतो, आवाज देतो थांब.
छायाताई, जातो आता घरी मी.
आमाय बस ना हो बापा, बस ना. काऊन हो ज्योती चालल्या? हा जा जा ना मग. हा एवढ्या लवकर चालले? आताच तर आले बापा, अर्धा तास झाले तर. बरं वाटलं हो तुम्ही आले तर मला. हा नाही तर घरी मीच राहतो ना. हा आता माझी सासू येईन कामावरून. तुमची सासू तुम्हाला घरीच दिसली जी. हा
हो, माई सासू घरीच आहे, आज नाही गेल्या त्या. त्याले गहू घेऊन निवडाचे होते तर मग राहिल्या त्या घरी आज.
बरं आहे बाई, तुमची सासू गहू घेऊन निवडू लागते. हा कामधामं करू लागते. माझी सासू ते एक काम नाही करत बापा, एकही काम नाही करत. नुसती वावरात जाते ना वावरातून येते, वावरात जाते ना वावरातून येते. सर्व काही आयतं पाहिजे ना माझ्या सासूले. तुमची सासू बरी आहे?
माय वहिनी कायची बरी आहे माय सासू, सर्वेचे सर्वे कामं टाकते माझ्या अंगावर. मग आज घरी राहिले त्या कायच्यासाठी होईना कायचे नाही तर काढले गहू मग निवडाले. अशा करते माय सासू का लयच गरीब आहे, पोराच्या समोर असं दाखवते का मी खूपच गरीब आहे, काहीच नाही बोलत. आ आणि पोरगं गेलं म्हणजे मग लागे जोरा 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 जोरात बोंबलते. आ निसती.
तशाच राहते सासवा ज्योतिताई, तशाच राहते. माय सासू काही कमी नाही आहे. मग पोराच्या समोर चुपचाप राहते. म्हणते की कशी, अमाय बाई मी न कधी म्हणलं हो तुले.
थोडंसं इकडं तिकडं जाऊ नाही देत. आ आणि कुठं जायले बसलं का माई सासू कुठं चालली कुठं चालली कुठं चालली कुठं चालली अशीच करते. आ आणि म्हणून आज ना सांगितलंच नाही मी, तशीच चालली आली इकडं.
नाही माय सासू तशी म्हणत गिनत नाही मला कुठं जायला की नाही म्हणत म्हणा, तेवढ्यानं बरं आहे.
आता तुम्हाला जाऊ येईन ना जी. हा कधी काढलं लग्न? काढायचंच आहे का लग्न?
हो आता ते पोरीचे पेपर चालू आहे म्हणते, पेपर झाल्यावर काढणार आहे वाटते लग्न, पेपर झाल्यावर काढणार म्हणते.
ज्योती तू इथं आहे? आणि जतीन तुला किती पाहून राहिला आणि त्या कौसू काकू किती पाहून राहिल्या? हा ज्योती कुठं आहे ज्योती कुठं आहे करून.
नाही जी, जतीन घरी नाही आहे ना, जतीन तर कामावर गेले.
आताच भेटला मला रोडवर, आताच भेटला. मग तुला बोलू नाही राहिला तू.
कसे आले गडे हे जतीन? कामावर तर गेले, मी जे येत होती तेव्हाच तर गेले कामावर.
कुठे गेलती हो तू ज्योती? हा किती वेळचा पाहून राहिलो मी, इकडे तिकडे बाहेर सारखं फिरून राहिलो. हा कुठे गेली होती कुठं नाही का?
काहून कोणतं काम पडलं तुम्हाला? एवढे काय ओरडून राहिले बिनकामाचे जी? आजच तर गेलते मी त्या छायाताईच्या घरी, थोडंसं बसावं म्हटलं, घरी बोर होते तर. झालं का तुमच्या मायाचं चालू? मी गेल्याबरोबर चुगली केली पोराजवळ.
मायले काय म्हणतात आणतो तू? हो ज्योती, मायले हमेशा मायले मायले मायले. हा काय तिनं काय केलं तू याला? तिला तर माहितही नाही हा तू कुठं गेली काय गेली म्हणून.
आजच गेली मी, आजच गेली त्या छायाताईच्या घरी बसाले. आजच गेली आणि एवढे काय बोलून राहिले मला तुम्ही?
पहिलेच माझं डोकं खराब आहे बरं ज्योती. हा पहिलेच उशीर झाला मध्ये. हा तू त्याजवळ रात्री मी फाईल दिली ना, ते फाईल आणून दे मला आत्ताच्या आत्ता. हा मग जायचं आहे कामावर.
हो देतो आणून, आहे ना फाईल माझ्याजवळ ठेवलेली. हा फोन तर करता आला असता तुम्हाला, फोन कोण नाही केला? मी तर फोन घेऊन गेली होती.
गोष्टीच करत राहशील का तू? का देशील मला फाईल आणून?
थांबा देतो आणून.
राणी, एखादी नाव सांग ना चांगलं बाईसाठी. हा, मी लय नाव पाहिले बिचारे, पण मला एकही चांगलं असं वाटलं नाही ठेवा बा म्हणून. चांगलं एकदम मस्त नाव सांग ना. हॅलो, काटला का हो फोन वा? आय, स्पीकरवर ठेवलाय मी ना. काटला का फोन? I राणी.
अहो नाही नाही, ते आवाज नव्हता येऊन राहिला मंदा मंदात. मी बाहेर गेली ना, तिकडं रेंज नाही आहे. बोल ना.
अहो, मायावाल्या बाईचं नाव काय ठेवायचं बा? एखादी चांगलं नाव असेल तर सांग मले.
नाव ठेवत आहे का? अन कधी ठेवून राहिली नाव?
चालू आहे बा आता ठेवायचं बा म्हणून. आई म्हणे ठेवू म्हणे एका एक सव्वा महिन्यात झाल्यावर, अजून व्हायची आहे ना ते, तर ठेवू ना आता 8-15 दिवसांनी ठेवतोस. तर एखादी नाव चांगलं असेल तर सांग बा.
काहून सूरजले विचार ना, त्याला माहीत असेल ना चांगलं त्याच्यावाल्या पोरीचं नाव. तुमच्या दोघालेच ठेवायला पाहिजे आता मस्त. माय काय आहे बाई?
हा, तुला माहीत असेल तर सांग बाई एखादी. ठेवणार तर आम्ही आमच्या मतानच आहे म्हणा, पण अगर तुझे नाव जर आवडलं मले तर ते ठेवून देईन. तसं माझे एक दोन नाव आहे मायावाल्या मनात ठेवलेले, तर पाहतो आता.
बरं बरं, सांगतो ना, सांगतो मी, पाहीन नाव आणि सांगीन.
गेली का हो तुझी ननद गिनद? आल्या होत्या वाटते ना दोन्ही नंदा त्या?
हो ना, आज सकाळीच गेल्या त्या दोघी जणी. गेल्या ना माझ्या नंदा.
बरं आहे मग ते सगळं. तर आली नाही हो माय पोरीले घरी पाहिले. हा, तू तर येणार होती वाटते ना, आता इथल्यात आली नाही.
काय विचारे, वेळच भेटला नाही व रोशने. आता आली म्हणजे येईन ना त्या पोरीला पाहिले, नाही नाव ठेवायले सांगशील नाही का मला?
सांगीन ना हो, सांगीन ना विचारे, सांगीन ना, सांगीन कोण नाही.
मग तवाच येईन ना मी नाव ठेवायच्या वेळेस, मग तवाच भेट नाही होते आपलं, आणि त्या निमित्तानं मला येताही येते व रोशनी.
बरं बाप्पा, पाय बा तुया मतानं तुले काय कसं करायचं तर.
तुही पोरगी गिरगी काय करून राहिली व? हसत गिसत असेल ना आता, नाही?
अहो हसते, मस्त हसते. फक्त रात्रीच काय होते का तिले, नुसती रात्री लढतच राहते. अहो झोपूच देत नाही बिचारे. हा, माय दिवसभर काम करते, बिचारी रात्री झोपाचं तर झोपूच देत नाही. आ तिले नाही झोपू देत, मला नाही झोपू देत. दिवसा मस्त झोपते टर्र, आणि रात्री झोपतच नाही. हा, सारं आम्हाला जागवते.
<laughs> आतापासून तर असली गाव तू रोशने, अजून तर लय पाहा लागते लहान लेकराचं. 5 वर्षाचं होईपर्यंत तू तर आताच तर असल्यावानी दिसून राहिली हो. <laughs>
आम्हाला पाय हो, पाय हो, उठली होती हो, ते पाय, ते पाय टेंबलून राहिली बिचारी. हा, ठेवतो मी राणे फोन ठेवतो, मग बोली ना.
हो ठेव ठेव, पाय पाय तुया पोरीले पाय बापा, पहिले पहिले तुया पोरीले पाय.